गड क्रमांक पळतोय या सुंदर गाड्या धावत सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू लढ्या चालू सव्वीस मध्ये सुंदर अशा गाड्या पाहताय आलीकड्या बाब्या आणि आहे सुंदर अशी गाडी पहते बबे आणि सर्जा अतिशय सुंदर मागले दोन गाड्या आले गड क्रमांक सव्वीस चालू तीन वर दावीगाडी आई तो जवळ प्रसना कुवारे अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर पलटण समाजसेवक संतोष शेटतोरकर ही गाडी झाली त्या वेलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठनवर बोतकरांचं हार्दिक अभिनंदन गाडी सेमीसाठी पात्र सुंदरशी गाडी पारे उशीला पाहिला फौजी बुलढाणा बुलडाणा बुलडाणा एक्सप्रेस बाब्या पारा अंडावीला तुळजाबा प्रसन्न कुमारी अंकुड अंकेला रणजित निंबारकर फलटा आणि समाजसेवक संतोष तोडका याचा या ठिकाणी सर्जा पहा सुंदर गाडी पहाले भाव्या आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि इष्ट गाडी या ठिकाणी सिमीला पाथ